जे आजची जी पिढी आहे, ठीक आहे, त्यांना म्हणजे जे दारूचे व्यसन लागलेलं आहे, ठीक आहे, त्याच्यामुळं ते काय होऊन राहिलं, त्यांचे आपले त्यांचे जे जीवन आहे ते उद्ध्वस्त होऊन राहिलं आहे, तरी त्याच्या दारूच्या नशा तो सुटून नाही राहिला. ठीक आहे, आता म्हणजे त्याच्यावर तर काय उपाय आहे असं म्हणजे एक विचार करू आपण, चर्चा करू, त्याच्यावर म्हणजे उपाय पाहू, म्हणजे काय म्हणजे त्याच्यामध्ये काय होऊ शकते बा त्याकरिता, आहे की नाही? तर गुरुजी तुम्ही सांगा अगोदर.
दारु पिल्यामुळं एक तर पैशाचंही नुकसान होते, आर्थिक नुकसान होऊन हळूहळू त्याची आर्थिक स्थिती ढासळते, त्याचा परिवाराला तो पोसू शकत नाही, तो तो उद्ध्वस्त होतेच होते, त्याच्यासोबत त्याचा त्याच्यावर निर्भर जे लोक आहेत ते सगळे त्यांचं आयुष्य उद्ध्वस्त होते, मुलाबाळांचं होते, शिकू शकत नाही.
हा
तर ह्या हा सगळा परिणाम दारु पिल्यामुळे होतो
हा
असं मला वाटते. तर एकटाच माणूस त्याच्यात उद्ध्वस्त होत नाही, तर त्याचा पूर्ण घर संसार परिवार सगळा उद्ध्वस्त होतो.
हा
हे फार चुकीची म्हणजे सवय आहे.
त्याकरिता काय म्हणजे असं उपाय केला जाईल जेणेकरून म्हणजे तो त्या दारूच्या व्यसनातून दूर होईल?
ते पाय ते स्वतःवरच नियंत्रण असायला पाहिजे. स्वतः ठरवल्याशिवाय ते काही बंद होणार होऊ शकणार नाही.
हा, बरोबर आहे.
स्वतःच त्यांनी ठरवलं पाहिजे की ह्या सगळ्या आपली जबाबदारी काय घराच्या प्रती.
हा हा
आणि जर आपण नशा करून नाही राहिलो तर आपण किती प्रमाणात नशा करून राहिलो.
हम्म
बरेचसे लोक असे आहे नशा करणारे, रोज नशा करणारे लोक आहेत, पण ते चांगल्या पद्धतीचे जीवनमान जगतात.
हम्म हम्म हा
बाजूच्या माणसाला माहीत नाही होत का हा दारू पिते म्हणून.
हा बरोबर.
ते सगळं आपलं घरदार सगळं मेंटेन करून ते सगळं करतात, मोठे मोठे बिझनेस करतात.
हम्म
तर हा फरक आहे. तर प्यायला हरकत नाही, लिमिटेशन थोडीशी डॉक्टरच्या याच्यानुसार थोडंसं, पण ते बाकीच्या गोष्टी त्यांनी मेंटेन करायला पाहिजे असं मला वाटतं.
हम्म करायला पाहिजे. तुमचे काय विचार आहेत भाऊ कवडे?
माझे तीन विचार आहे, कारण आपण जर दारू पिऊन तर सर्व आपलं नुकसानच होणार, त्याच्यात त्यापासून काही आपल्याला हाय नाही.
हम्म. हा
जर आपल्याला दारूच प्यायची आहे तर आपण जीवन दारू प्यायसाठी नाही जगत आहे, पण आपल्यापासून समाजालाही नुकसान आहे आणि स्वतःला पण नुकसान हे झाले त्याचे म्हणजे दुष्परिणामच असतात त्याचे.
हम्म हम्म हो.
दारू नाही पिला पाहिजे, त्यासाठी त्याला कसं आहे, जो ज्या परिस्थितीत जगतो त्याच्या परिस्थितीत त्याला स्वतःला जाणीव असली पाहिजे की आपण कोण्या परिस्थितीत आहे, काय आपण काय करतो.
हम्म हम्म हम्म
जर त्याला समजलं, स्वतःवर त्याचं नियंत्रण असलं तर तो त्या गोष्टीपासून दूर राहील.
हम्म हम्म
पण आज रोजी कसं समाजामध्ये जे आपण अं, म्हणजे त्याला जी त्याची जी रुटीन चालू असते त्याच्यामध्ये त्या त्यामध्ये काही बदलच होऊ शकत नाही त्याच्या जीवनात.
हम्म हम्म
त्याच्यामुळे तो त्याच्या म्हणजे जे त्या रुटीन मध्ये त्याला ज्या समस्याला सामोरं जावं लागते त्याच्या त्या टेन्शन मधून तो हळूहळू हळूहळू त्या त्याच्या व्यसनाच्या आहारी जातो.
हम्म हम्म हम्म
त्याच्यामुळे सर्वांचं त्याचंच नाही तर समाजाचं आणि दोघांचं पण नुकसान
हम्म बरोबर.
हे असं होऊ शकतं.
हा, आणखी काही? बरोबर आहे तुमची, एकदम बरोबर. ठीक आहे ना भाऊ? हा,
जो व्यसनाधीनता आपण म्हणत आहोत तो सगळ्यात म्हणजे माणूसाला माणसा याच्यावर म्हणजे सगळ्यात मोठा कारण आहे म्हणजे बेरोजगारी आणि ताणतणाव.
हम्म. हा.
म्हणजे योग्यपणे आपल्या जीवनाचे जे दैनंदिन जे रुटीन आहे ते बरोबर न करणे आणि बेरोजगारीमुळे हाताला काम लागत नाही. मग बेरोजगार जे असतात ते म्हणतात की अरे चल ना दारू पिऊन येऊन आपण थोडीशी.
हा.
म्हणजे जर एखाद्या कामामध्ये जर गुंतवून ठेवला तर हा प्रॉब्लेम दूर होऊ शकते.
हम्म.
आणि जर दारू पिणाऱ्या व्यक्तीला विचारला का जर तुझा मुलगा अठरा वर्षा झाला तर दारू पिईल तर तुला आवडेल का, तर या नक्की उत्तर राहील की नाही, मला ना माझा मुलगा दारू पिईल हे मला आवडणार नाही.
बरोबर, सही गोष्ट. हा. हा.
तर मग त्या माणसानं नाही का ते काही दिवसांना फॉलो करून द्यायला पाहिजे.
बरोबर आहे.
ठीक आहे बा, दारू एकदा सुटत नाही, पण तुम्ही हळूहळू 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 म्हणजे तिला ह्या करून टाका, म्हणजे आपल्या येणाऱ्या पिढीवर चांगले संस्कार मिळतील आणि कमी पैशामध्ये पण चांगला जीवनमान होतं.
हम्म.
जसं तुकडोजी महाराज आणि गाडगे महाराजांनी सांगितलं की म्हणजे व्यसनाधीनता म्हणजे व्यसनाच्या आहारी जा, तुम्हाला हाताला काम नसेल तुम्ही कोणताही काम करायला लागत, ते जर काम केलं आपण तर हा प्रॉब्लेम हळूहळू दूर होईल.
हा. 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 बिलकुल बिलकुल, बहुत बरोबर. हा. हा.
आणि जर मानसिक ताणतणावातून जर लोक जर पित आहेत तर आपल्याला टेन्शन येत आहे भरपूर, मला काही सुचत नाही आहे, हा तर याच्यावर जे चांगले व्यक्ती आहेत आपण त्यांचे मार्गदर्शन मागवू शकतो की याच्यावर काय उपाय आहे, तर हा प्रॉब्लेम सुटू शकते.
हम्म हम्म. घेतलं पाहिजे. हा. हा. बिलकुल
याच्यावर दारू हा नक्कीच उपाय आहे.
बिलकुल.
बेरोजगारीमुळे माणसाला मनस्थिती वेगळी होते, किंवा व्यसन लागते.
हम्म. हम्म.
पण मनुष्याला बुद्धी आहे, श्रेष्ठ आहे, बुद्धीचा उपयोग केला पाहिजे.
हम्म. हम्म. हा.
आपण हे गलत आहे मार्ग, त्या मार्गांना जाता चांगल्या मार्गात जायचा.
बिलकुल बिलकुल. हा.
जन्माला येते मुलगी मुलगा बाळ काही चौक असते नसते त्याला, तो छान असते, त्याला एवढंच की करत बी नसते, असा फुलासारखा दिसते.
हम्म. हा. बरोबर. हम्म. वा, बहुत बढ़िया. हा, सही गोष्ट आहे.
तर ते माझ्या मनात आलं आहे, जन्माला येते बाळ तेव्हा आपण छान असतो, तसंच आपण वागल्या पाहिजे.
हम्म. हम्म.
न अशी मनस्थिती घेतली शरीरात मनात तर ते दारू ऑटोमॅटिक सुटते.
हम्म. हम्म. हम्म.
दादा, सर्वप्रथम तर एक गोष्ट म्हणणार आहोत, दारू म्हणजे काय?
हा, अच्छा.
दारू म्हणजे काय? माणसाला दारू नाही पित, दारू माणसाला पिते.
हा. बरोबर. हा.
दारूची एक लिमिट असते.
हा.
आता दादानं म्हणलं बाळ जन्माला येतो, हे येतो, हे येतो, पण कर्तव्याच्या नुसार जर बघितलं तर दारू विषयी मला एवढा सांगा, दारू आपल्याला बोलवतोय दा, दारू आपल्याला कधी बोलवतो?
हा. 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 हम्म. नाही. हा.
स्वतःहून जाते माणूस.
तुम्ही जात. हा, बरोबर, आपण जातो.
हो, स्वतःहून जाते, स्वतःहून जाते ना.
बिलकुल. हा.
आणखी जे कर्तव्य राहते, एकदा ते आदत लागते तर माणूस त्या धीरे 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 नाईन्टी पर्सेंट चुकते चुकते.
हा.
त्याच्यामध्ये माणसाचे जीवन खराब होते, सगळं खराब होते. काही गोष्टी कोणाच्या कशा राहते, कोणाच्या कशा राहते,
का केलं पाहिजे जेणेकरून ते बंद होईल?
जेणेकरून ते बंद होईल.
हा.
माणसांना बंद कधी नाही होत दारू, कधी बंद होणार नाही.
हा. हा.
आणि झाली बी तर माझ्याकडून चांगलाच आहे.
हा.
मी एक गोष्ट म्हणत आहोत, पण दारू म्हणजे काय, माणसाला टीव्हीसी आहे, माणूस तिच्याकडे खिचत जाते, दारू खिचत येत.
हम्म. बरोबर.
काय?
तर आता ज्या पद्धतीने आता सर्वांनी आपले विचार मांडले आहेत दारूबद्दल, तर आपण हे समजणं महत्वाचे आहे की दारू, जसं मिश्रभावानी म्हणलं की दारू आपल्याला पिते, ठीक आहे, तर कसं आहे की हे जे जीवन मिळालं आपल्याला, हे समजणं महत्वाचं की आपलं जीवन कशाला मिळालेलं, ठीक आहे. हे जर आपण समजू शकलो की आपलं हे जीवन कशाला मिळालेलं आहे, तर त्याचे उत्तर आपल्याला मिळेल. आपल्याला माहित आहे की आपलं जे आयुष्य आहे हे सीमित आहे, हे जे आयुष्य सीमित आहे, एका काही काळानंतर आपण ह्या दुनियेतून जाणार आहोत. हे शरीर जे आहे ते मातीत मिसळणार आहे, हे शरीर मातीत मिसळणार आहे. हे जे माती आहे ही ही माती ह्या शरीराला नेईल, ठीक आहे. त्याच्या अगोदर या शरीरापासून काहीतरी आपण करून घेऊ. हा शरीर जे हे शरीर मातीत मिळणार आहे, ठीक आहे, पंचतत्वात विलीन होऊन जाईल. पण पंचतत्वात विलीन होण्याच्या अगोदर ह्या शरीराचा आपण काहीतरी उपयोग केला पाहिजे. जर आपण दारूच्या व्यसनी जाऊन राहिलो, दारूच्या व्यसनी जाऊन राहिलो आणि दारू आपल्याला पिऊन राहिली, ठीक आहे, ते शरीर नष्ट होऊन राहिलं आहे, शरीर नष्ट होऊन राहिलंय. जे तुमची शक्ती आहे, जी तुमची शक्ती आहे, जी चांगल्या उद्दिष्टाला समर्पित राहायला हवी, चांगला मोठा उद्देश त्याला समर्पित राहायला हवी, ते शक्ती ती तुम्ही कुठं खर्च करून राहिले? दारूला पिऊन, दारू पिऊन ती खर्ची वाया जाऊन राहिलेली आहे, ठीक आहे. तर तुमची शक्ती काय ते वेस्ट होऊन राहिलेली, ठीक आहे. तर हे समजणं महत्वाचे आहे की आपलं जे जीवन आपल्याला मिळालेलं आहे, ठीक आहे, हे मोठ्या उद्देशाला समर्पित पाहिजे, ठीक आहे. आता जसं मोठं उद्देश म्हणजे कोणतं?
दिसते बरोबर.
आता तुम्ही पहा की कोणत्याच धर्मामध्ये असं म्हटलं नाहीये की तुम्ही दारू प्या म्हणून, ठीक आहे. हिंदू धर्मात नाही म्हटलंय, बौद्ध धर्मात नाही म्हटलंय, मुस्लिम धर्मात सुद्धा दारूला अलाउड नाही आहे, ठीक आहे. एकदम त्याला मला हराम म्हणला दारू पिणे म्हणून, ठीक आहे. तर हे जे लोक जे जे बनलेले आहे, जसं गौतम बुद्धाला पाहत, त्यांना पंचशील पंचशीलचे आपल्याला दिलेलं आहे, ठीक आहे, अष्टांगिक मार्ग दिलेले आहेत. आणि दारू पिऊन दुःखी होते माणूस, आहे की नाही? तर दुःख दूर करण्याचे मार्ग सांगितलेले आहे कशामध्ये? अष्टांगिक मार्गामध्ये, ठीक आहे. दहा पारमिता सांगितलेले आहे, ते काय दुःख दूर करण्याचे. पंचशील सांगितलेले आहे, ठीक आहे. तर ते काय आहे की आपल्या जीवनातून जे दुःख आहे ते नष्ट झाले पाहिजे, ठीक आहे. तोच एक भाग आहे. आता दारू पिणारा माणूस म्हणतोय, अथवा आपला कांबळे भावना म्हटलं की बेरोजगारी आहे, ठीक आहे, तर तुम्ही बिलकुल बरोबर आहे, आहे की नाही? तर जो बेरोजगारी आहे म्हणून राहिला, तर तुम्ही एका चांगल्या उद्देशाला तुम्ही काऊन समर्पित नाही होऊन राहिले? तुम्ही खाली कशाला राहून राहिले? तुम्ही खाली कशाला राहिला? ठीक आहे. हे हे जीवन जे आहे एक तर मातीत मिसळून राहिलाय, तुमचे जीवन नष्ट होऊन राहिलाय, पूर्ण नष्ट होऊन राहिलाय, ठीक आहे, ठीक आहे. जे शक्ती आहे तुमची वाया जाऊन राहिलेली आहे, ठीक आहे. तर तुम्ही एका मोठ्या उद्देशाला समर्पित होऊन आपलं जीवन घालवा, जेणेकरून ते तुमचा वेळ वाचून, वेळ जो तुमच्या जवळ आहे तो तुम्ही दारू पिण्यात कष्ट करून घालवून राहिले किंवा दुसरे जे वासना तुमच्यावर हावी होऊन राहिल्या त्या वासनावर जर तुम्ही आपलं वेळ देऊन राहिले तर तो वेळ तुम्ही दुसऱ्या बाजूला द्या. की तुम्ही आपल्यामध्ये इतके कामामध्ये गुंतवा, एवढे कामामध्ये गुंतवा की तुम्हाला वेळच नाही राहणार की दुसऱ्या गोष्टीला विचार करण्यात, ते वाईट व्यसनाच्या हावी जाण्याच्या, ठीक आहे, एवढं तुमच्यावर वेळच नाही राहिला हवं. ठीक आहे, तर हेच महत्वाचे आहे. आणि तुम्ही समज हे आणखी एक गोष्ट मी सांगितलं तुम्हाला की एक दिवस माती जाणार आहोत. पस्तीस वर्षाचे मुलं होऊन राहिले आहेत, तीस वर्षाचे, पस्तीस वर्षाचे, चाळीस वर्षाचे, ते आहारी जाऊन आपलं पूर्ण जीवन नष्ट होऊन राहिले, आपल्या आई वडिलांकडे पाहून नाही राहिले, ठीक आहे, आपला घर संसार पाहून नाही राहिले आणि सर्व हे होऊन राहिले.
दादा हो.
तर त्यांनी
दादा एक गोष्ट बोलू, बोला. पुन्हा तीस पस्तीस वर्षाची गोष्ट केली, त्याच्यामध्ये काय आलं, दारू दारू कधी मी ना आता माझ्या मुद्दा तेच होता, दारू स्वतःहून कोणाला बोलवत नाही, नाही बोलवत, पण घरची वागणूक घरची वागणूक त्याच्यात एक जिम्मेदारी
तुम्हाला, ठीक आहे, आपले जे तुमची तुम्ही म्हणून राहिला की माझ्यावर संकट आलेलं आहे, ठीक आहे, मला घर परेशान करून राहिले आहे, तर तुमच्या जो तुम्ही तुम्ही जे दुःखामध्ये आहात ना, ते तुमच्या दुःख त्याच्यानं शांत होणार आहे का?
नाही.
एक गोष्ट आहे का, जर तुमच्यावर प्रॉब्लेम आहे तर त्याच्यानं ते दुःख शांत होणार आहे का तुमच्यावर?
नाही, तुम्ही जे म्हणत आहे
तुम्ही आपलं दुःख जे आहे ते एका सीमित काळासाठी, ठीक आहे, ते भुलवून राहिले आहे, ठीक आहे, तिथे एका सीमित क्षणासाठी ते भुलवून राहिले आहे. तुम्ही जर लक्ष दिलं त्या ते जी प्रॉब्लेम आहे तुमच्यावर, त्या प्रॉब्लेमवर केंद्र केंद्रीकरण केलं तुमच्यावाला की त्या प्रॉब्लेमचा हल हे दारू पिण्यात नाही आहे, तर ते त्याच्यावर तुम्हाला वेगळं उत्तर मिळेल.
हे समजून तुम्ही
समजलं? त्याचं वेगळं उत्तर मिळेल तुम्हाला. तुम्ही दारू पिऊन फक्त काही क्षणासाठी तुम्ही त्याच्यामध्ये आपलं त्या ते वातावरण भुलून जाता, पण ते प्रॉब्लेम संपत नाही, प्रॉब्लेम तशीच राहते.
थोड्या वेळासाठी तो
हा, ठीक आहे. आणखी ते आणखी ते नशा उतरला, आणखी तेच प्रॉब्लेम राहत.
काय
ठीक आहे. तर त्याकरिता तुम्हाला समजणं होतं की माझं हे जीवन की नाही, हे ते हे जीवन त्या दारू पिणं हे उद्देश नाही माझ्या जीवनाचं, हे जीवन मिळालंय मोठा उद्देश करत, ठीक आहे, त्याला समर्पित होऊन काम करणं. ठीक आहे. हे शरीर तर आहे, शरीराला काय पाहिजे? तृष्णा आहे, शरीराला तृष्णा आहे, ठीक आहे, म्हणजे त्याला तहान आहे. कशाची? त्याला काय म्हणतं, कामवासनेची तहान आहे. त्याला त्याला जसं मांस मछली माणूस खाते माणूस, ठीक आहे, हेही ते सुद्धा एक तहानच आहे, ठीक आहे. शरीर मागते, हे शरीर मागते ना, दारू आहे हेही शरीर मागून राहिला. पण तुम्हाला हे समजणं महत्वाचे आहे की शरीर आपण नाही आहोत. हे जे आपण तुम्ही ऐकून राहिला ना, ते शरीर नाही आहे. जे मी बोलून राहिलो ते शरीरांना बोलत नाही. आपल्याकडे जे चेतना आहे ना, ते चेतनाला समजणं महत्वाचे आहे.
जर हे चेतनेला तुम्ही समजल्या, ठीक आहे, तर तुम्ही स्वतःवर नियंत्रण कराल, ठीक आहे, स्वतःवरती नियंत्रण कराल. आणि जे मोठे मोठे जे तुम्ही पाहत असता, जसं गौतम बुद्धाले पहा, त्यांना आपलं जीवन समर्पित केलं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पहा, त्यांना आपलं जीवन समर्पित केलं, स्वामी विवेकानंद पहा, त्यांना आपलं जीवन समर्पित केलं. ते काही वेगळे नाही आहेत, लक्षात ठेवा, ते तुम्ही या, तेही तसेच आहेत, पण त्यांनी समजले की जीवनाचा उद्देश काय आहे, त्या जीवनाच्या उद्देशावरून त्यांना आपलं आयुष्य घडवलं. तर आपण सुद्धा आपण जर कोणताच फालतू वेळ दुसऱ्या त्या कामामध्ये न गुंतवण्यापेक्षा पूर्ण जे वेळ आहे आपण बिझी राहिलो, ठीक आहे, कामं पुष्कळ आहे, ठीक आहे, आपल्याला स्वतःहून त्या गोष्टी समजायला लागेल की आपण फक्त शरीर नाही आहोत, आपल्याकडे जे आत्मा आहे, जे चेतना आहे, ते चेतनेला आपण कसं वरतं घेऊन जाऊ शकतो, ठीक आहे, कशा प्रकारे वरतं आपण घेत- ने- नेता येईल बा. कारण की पहा, एक गोष्ट तुम्हाला सांगतो, आज हा टेबल आहे, ठीक आहे, हे गाडी आहे, हे बाहेरी बाहेरी आहे, ठीक आहे, हा हॉटेल आहे, हे घर आहे, हे काय बाहेरी बाहेरी आहे ना, हे बाहेरचे आहे, सर्व बाहेरचे आहे. आपण आतून किती सुधरून राहिलो हे महत्वाचं आहे. म्हणजे आंतरिक उन्नती किती करून राहिलो आपण. हे जे तुम्ही दारू पिऊन राहिला आहे, मांस मच्छी खाऊन राहिलेला आहे, ठीक आहे, सेक्स किती आहे, हे सर्व कशातलं आहे, हे सर्व जंगलातला भाग आहे हा. तुम्ही बाहेरून ऐकून घ्या, बाहेरून किती उन्नती कराल तुम्ही, पण जर तुम्ही आतून मनातून जर उन्नती नाही करू शकून राहिले तर तुम्ही ते पशुच्या, तुम्ही आंतरिक उन्नती नाही होऊन राहिले म्हणतात ती मान म्हणून बाहेरून बाहेरून उन्नत होत आहे पण आतून नाही होत आहे. जर तुम्ही आतून उन्नत नाही झाला तर तुम्ही पशु व्हा, ठीक आहे. तुम्हाला बाहेर बाहेर तर तुम्ही उन्नती करून राहिले ना, ते बी बाहेर फक्त तुमचं नाही आहे. ते तुमच्या हातामध्ये जे काही हा भाऊ मोबाईल वापरून राहिला हे तुमचं नाही आहे, हे आपण हॉटेलमध्ये बसून राहिला हे तुमचं नाही आहे, ठीक आहे, आपण श्वास घेऊन राहिला हे तुमचं नाही आहे. पण आपल्याला जे चेतना मिळालेली आहे ना, त्याच्यानं आपण आंतरिक जीवन आपण उंच करू शकतो. तर तुम्हाला समजलं की माझं जीवन हे आहे बा म्हणून, तर तुम्ही ह्या वाईट गोष्टीपासून पडा, ठीक आहे, हे समजा अगोदर तुम्ही. ठीक आहे? बाहेरून नाही, बाहेरून तुम्ही दुःख मिळणार नाही आहे. गौतम बुद्धांना म्हणतात अत्त दीप भव, अत्त दीप भव, तुम्हीच तुमच्या जीवनाचे शिल्प करा, ठीक आहे. तुम्हाला तुम्हीच त्याच्यातून मार्ग काढू शकता, कोणी दुसरा बाहेरून येऊन तुम्हाला तुम्ही त्याच्यातून मार्ग नाही काढणार आहे. तुमच्या दुःखाचे निवारण तुम्ही करू शकता, ठीक आहे. तुम्हाला ज्या गोष्टी समजल्या आणि चांगला मोठ्या उद्देशाला समर्पित होऊन ते कार्य करणार आहे.
दारू पिल्यानं समस्या थोड्या वेळासाठी फक्त ती दारू उतरतपर्यंत ती समस्या निवारण होईल, नेहमीसाठी होणार नाही. उतरल्यावर पुन्हा समस्या कायमच राहील आणि नवीन समस्या आणखी निर्माण होईल का पैसे खर्च झाले म्हणून झाले, रात्री शंभर जास्त खर्च झाले, एक आणखी एक नवीन समस्या निर्माण, म्हणजे समस्याचं निवारण पूर्णपणे होणार नाही, फक्त थोड्या वेळासाठी होईल. हा?
तो आपल्या पुरता होईल.
जसं आपण जसं आपण डोळे बंद केलं ते दिसतं बंद झालं, डोळे उघडल्यावर पुन्हा ते नाही तसं आहे. म्हणजे दारू पिणं हा काही त्याचा परमानंट इलाज नाही, थोड्या वेळासाठी तो फक्त नवीन समस्या निर्माण करणार आहे पैशाची.
हा, म्हणून आपला वेळ फालतू याच्यामध्ये नको गमवा.
थोडा समजा पहिले आपण कमी करू.
फक्त दीपक हवं तुम्ही तुमच्या वाला मार्ग निवारण, कोणी बाहेरून तुमचे दुःख निवारण नाही करायचं,
पिंपळगावला पिंपळगाव रंगवाला नाही का?
आपल्या विचारायला.
तुम्हालाच करा लागेल.
तो.